कार्डलाईन सोबत मिरज जंक्शनचा समांतर विकास आराखडा तयार करा आत्ताचे रेल्वे स्टेशन आणि नव्याने होणारे रेल्वे स्टेशन यांची कनेक्टिव्हिटी आवश्यक मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाची मागणी मिरज रेल्वे जंक्शनवरील प्रवासी रेल्वे गाड्यांचा तसेच माल वाहतूक गाड्यांचा अतिरिक्त ताण कमी करण्यासाठी मिरज रेल्वे जंक्शनपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर कृष्णाघाट परिसरात कार्डलाईन स्टेशन होणार आहे यासाठी रेल्वे मंत्रालयाने एकशे अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर कोटीच्या निधीला मंजुरी दिली आहे कार्डलाईन स्टेशनचा विकास आराखडा तयार करताना मिरस रेल्वे जंक्शनचा सुद्धा समांतर विकास आराखडा तयार करण्याची मागणी मिरस सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाने केली आहे याबाबतचं निवेदन केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवी यांच्यासह वरिष्ठ रेल्वे विभागाला पाठवली आहे हुबळी मिरज पुणे दुहेरीकरण झाल्याने भविष्यात रेल्वे प्रवासी व मालवाहतूक गाड्यांची संख्या वाढणार आहे तसेच कोल्हापूरहून बेळगाव आणि सोलापूर दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना मिरज जंक्शनवर येऊन पुढे जाणे यात सुमारे अर्धा तास वेळ वाया जात आहे म्हणून रेल्वे प्रशासनाने वर्षभरापूर्वी कार्ड लाईन स्टेशनसाठी सर्वेक्षण केलं होतं मात्र निधी अभावी काम रखडलं होतं शिवाय मॉडेल रेल्वे स्टेशन म्हणून अनेक वेळा मिरज जंक्शनची घोषणा झाली कोल्हापूर सांगली कुडची घटप्रभा गोकाक रोड बेळगाव रेल्वे स्टेशनचा विकास झाला मात्र निधी अभावी मिरज रेल्वे जंक्शनचा विकास रखडला आहे रेल्वे मंत्रालयाने मिरज रेल्वे जंक्शनपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावरील कार्डलाईन स्टेशनसाठी एकशे अठ्ठावीस पूर्णांक अष्ट्यात्तर कोटींच्या निधीला मंजुरी दिली आहे कार्डलाइन स्टेशनचा विकास आराखडा तयार करताना मिरज रेल्वे जंक्शनचा सुद्धा विकास आराखडा तयार करणं आवश्यक आहे जेणेकरून आत्ताचे मिरज रेल्वे जंक्शन आणि नव्याने होणारे कार्डलाईन स्टेशन या दोन्ही स्टेशनमध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी कशा पद्धतीने कनेक्टिव्हिटी असणार आहे हे स्पष्ट होणे आवश्यक आहे मिरज जंक्शनचा विकास प्रलंबित ठेवून कार्डलाईन स्टेशनचा विकास करणे हे भविष्याच्या दृष्टिकोनातून रेल्वे प्रवाशांची गैरसोय आणि रेल्वेच्या आर्थिक तोटेचे होणार असल्याचे मत रेल्वे प्रवासी संघाचे ऍडव्होकेट ए ए काझी यांनी व्यक्त केलं आहे यावी रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष नरेश सातपुते कार्यवाह जहीर मुजावर मिरज सुधार समिती अध्यक्ष राकेश तामगावे कार्यवाह आसिफ निपानकर वसीम सय्यद संतोष जेडगे दिनेश तामगावे आदी सदस्य उपस्थित होते मिरज रेल्वे जंक्शन कृष्णागड परिसरामध्ये गत वर्ष दोन हजार चोवीस मध्ये वॉडलाईन करण्यासंदर्भाचा विषय होता यासंदर्भात सर्वे करण्यात आले होते पण निधी काम रकडले होते वॉडलाईन होण्या झाल्यामुळे काय होणार आहे की कोल्हापूर येणाऱ्या गाड्या किंवा जळगाव येणाऱ्या गाड्या किंवा सोलापूर येणाऱ्या गाड्या हे डायरेक्ट परस्पर ते मिरज जंक्शन न येता तिकडे जाणार आहेत संदर्भात आमची विनंती आहे की या कॉडलाईनचं डेव्हलपमेंटचं काम होत असताना मेरज जंक्शनचं पण विकास संदर्भात समांतर डिग्री विकास आराखडा तयार करणे गरजेचे आहे तर त्याचबरोबर मेरज जंक्शनवरून त्या कॉडलॅन स्टेशनपर्यंत प्रवाशांची कनेक्ट कनेक्टिव्हिटी कशा पद्धतीनं असणार आहे संदर्भात माहिती होणं त्याची गरजेचं आहे या संदर्भात आम्ही मेरज स्वार समितीच्या वतीनं रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं रेल्वे मंत्र्यांकडे पाठबरो केलेला आहे की या संदर्भात जे काही निर्णय असेल ते कॉडलाईन संदर्भात कॉडलाईनचा विकास आराखडा तयार करताना त्याचबरोबर कर, पर हो मिरज रेल्वे जंक्शनचा सुद्धा विकास आराखडा तयार करणे गरजेचेच आहे यापूर्वी मिरज जंक्शन हे मॉडेल स्टेशन म्हणून घोषणा झाली होती पण प्रत्यक्षात ते अंमलबजावणी झालेली नाही आहे आता हे जर होत असेल तर दोन्ही स्टेशनचं काम एका वेळात व्हावं अशी आमची मागणी आहे हिरकणी न्यूज करिता नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉनवर प्रेस करा नी नोटिफिकेशन्स मिळवा